नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NX मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अजय तेलंग आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन भरतीबाबतची नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलोय. तर महाराष्ट्रातील पात्र उमेदवारांकरिता पुन्हा एकदा नोकरीची संधी उपलब्ध झाली असून त्या भरतीबाबतची जाहिरात मुंबई महानगरपालिका यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. शिक्षण पात्रता पदवी असणाऱ्या उमेदवारांकडून या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवला जात आहे. त्यासाठी वेतन 21,500 ते 81,100 रुपये प्रति महिना असणार आहे. तर एक सरळ सेवा भरती व कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी या ठिकाणी पात्र उमेदवारास उपलब्ध झाली आहे. तर या विभागाकडून ठरवून दिलेल्या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर पात्र ठरत असाल तर नक्कीच या पदासाठी अर्ज सादर करू शकता. तर याच भरतीबाबतची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या NX Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर NX Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका, अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन व्हिडिओ रोज बघण्यासाठी. चला तर मग कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या भरतीबाबतच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघू शकता, बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेल्या भरतीबाबतच्या ऑफिशियल नोटिफिकेशनवर या ठिकाणी आलेला आहोत. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मानव संसाधन विभागातील मानव संसाधन समन्वय कनिष्ठ या संवर्गातील रिक्त पदे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवून ऑनलाईन वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन सरळ सेवेने भरावयाची आहे. त्यासाठी मानव संसाधन समन्वय कनिष्ठ पदाच्या विहित अर्हता धारण करणाऱ्या व अटी व शर्तीची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी मागवला जात आहे. तेव्हा जे उमेदवार या पदासाठी अर्ज करू इच्छित आहे त्या पात्र उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज दिलेल्या विभागाच्या संकेतस्थळावर जाऊन या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. तर या जाहिरातीमध्ये या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून या संपूर्ण पदभरतीबाबतची सविस्तर माहिती घेण्यासाठी तुम्हाला कसलीही अडचण या ठिकाणी जाणार नाही. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, ज्या पदासाठी ही पदभरती होत आहे त्या पदाचे नाव व त्या पदासाठी असणारी रिक्त पदसंख्या, त्याचप्रमाणे वेतनबाबत माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर मानव संसाधन समन्वय कनिष्ठ या पदासाठी मित्रांनो ही पदभरती एकूण 38 रिक्त पदसंख्येसाठी होत आहे. गट क संवर्गातील हे पद या विभागाकडून या ठिकाणी भरल्या जात आहे. तर या पदासाठी मित्रांनो वेतन बघू शकता, 25,500 ते 81,100 रुपये प्रति महिना या ठिकाणी वेतन असणार आहे. तर एक उत्कृष्ट वेतन व एक कायमस्वरूपी नोकरीची सुवर्ण संधी महाराष्ट्रातील पात्र उमेदवारास या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्याकडून उपलब्ध झाली असून जे उमेदवार या पदासाठी एलिजिबल असतील त्या पात्र उमेदवारांनी या पदासाठी अर्ज या ठिकाणी सादर करायचा आहे. तर या ठिकाणी 38 रिक्त पदसंख्येसाठी मित्रांनो प्रवर्गनिहाय व सामाजिक समांतर आरक्षणानुसार किती रिक्त पदसंख्या आहे याबाबतचा तपशील इथे खालीलप्रमाणे दिलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकतो कॅटेगरीनुसार किती रिक्त पदसंख्या याबाबतची सविस्तर माहिती तुम्ही या जाहिरातीमधून या ठिकाणी घेऊन तुम्ही त्या पदासाठी आपापल्या कॅटेगरीनुसार अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. त्यानंतर मित्रांनो या पदासाठी अर्ज करण्याकरता वयाची अट काय लागणार आहे त्याबाबतची माहिती सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, राखीव म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी वयाची त्या ठिकाणी बघू शकता किमान वयाची अट 18 वर्ष तर कमाल वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत खुल्या प्रवर्गासाठी असणार आहे. त्यानंतर 18 ते 43 वर्ष मागासवर्गीय उमेदवारांकरता असणार आहे. त्यानंतर माजी सैनिक दिव्यांग उमेदवारांकरता 45 वर्ष वयाची अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्रकल्पग्रस्त उमेदवारांकरता 18 ते 45 वर्ष, खेळाडू उमेदवारांकरता 18 ते 43 वर्ष, अंशकालीन पदवीधर उमेदवारांकरता 18 ते 55 वर्ष तर दिव्यांग उमेदवारांकरता 18 ते 45 वर्ष अशी वयाची अट या ठिकाणी वयोमर्यादेमध्ये देण्यात आलेली आहे. तर या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, वयोमर्यादेबाबत माहिती झाल्यानंतर या ठिकाणी बघू शकता शिक्षण पात्रतेबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या पदासाठी अर्ज करण्याकरता शिक्षण पात्रता काय लागणार आहे त्याबाबतची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नात 45% गुण घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या अभियांत्रिकीमधील कोणत्याही शाखेतील पदविका परीक्षा प्रथम प्रयत्नात 45% गुण घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या पदासाठी शिक्षण पात्रता इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर उमेदवार सॅप HCM प्रमाणपत्र धारक असावा. इंडियन पॅरोलमधील प्रत्यक्ष कामाचा किमान 3 वर्षाचा अनुभव त्या उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवाराने मान्यताप्राप्त शिक्षण मंडळाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत किंवा उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये मराठी व इंग्रजी हे प्रत्येकी 100 गुणाचे विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे उमेदवार संगणक ज्ञानाची MSIT प्रमाणपत्र परीक्षा सुद्धा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या पदासाठी मित्रांनो शिक्षण पात्रता व अनुभव पात्रता या ठिकाणी देण्यात आलेली असून या एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार तुम्ही जर या पदासाठी पात्र ठरत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज सादर करा. त्यानंतर मित्रांनो, निवड प्रक्रियेबाबत आणि कार्यपद्धतीबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता या पदासाठी निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे त्याबाबतची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा संगणकाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतल्या जाऊन जे उमेदवार या परीक्षेमध्ये पात्र ठरतील त्यांची परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे एक गुणवत्ता यादी तयार करून गुणवत्ता यादीमधून विहित आरक्षणानुसार या पदासाठी निवड इथे केला जाणार आहे. त्याबाबतची माहिती तुम्ही या ठिकाणी जाहिरातीमधून इथे घेऊ शकता. निवड प्रक्रियेबाबत व कार्यपद्धतीबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप, परीक्षेचा अभ्यासक्रम व परीक्षेचा दर्जा या ठिकाणी कशा प्रकारे असणार आहे त्याबाबतची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या परीक्षेमध्ये 5 विषयावर तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. एकूण मित्रांनो या ठिकाणी बघू शकता 200 गुण या परीक्षेमध्ये असणार आहे. 100 प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारला जाणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो परीक्षेचा कालावधी या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी याकरिता मित्रांनो 40 मिनिट या ठिकाणी असणार आहे. तर मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ पदाच्या अर्हतेशी निगडीत असणाऱ्या विषयाची जी परीक्षा होणार आहे त्याच्याकरता 60 मिनिटाचा टाइम तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप या ठिकाणी बघू शकता, सर्व वस्तुनिष्ठ बहुपर्याय परीक्षा या ठिकाणी असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी परीक्षेचे स्वरूप या ठिकाणी देण्यात आलेले असून याबाबतची माहिती तुम्ही या ठिकाणी जाहिरातीमधून घेऊ शकता. नंतर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता अर्ज करण्याकरता परीक्षा शुल्क सुद्धा या ठिकाणी लागणार आहे. तर या ठिकाणी याबाबतची माहिती सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. तर उमेदवारांनी पुढील प्रमाणे नमूद केल्यानुसार ऑनलाईन परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावायचे आहे. ऑनलाईन अर्ज करतानाच मित्रांनो ही नॉन रिफंडेबल परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावायचे आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये फी परीक्षा शुल्क असणार आहे, तर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये फी या ठिकाणी असणार आहे. तर उमेदवारांनी परीक्षा शुल्कासोबत बँकेच्या नियमानुसार सेवा कर व इतर कर ऑनलाईन पद्धतीने भरणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे परीक्षा शुल्कबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही परीक्षा शुल्क या ठिकाणी भरावायची आहे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत या ठिकाणी काय असणार आहे याबाबतची माहिती ती देण्यात आलेली आहे. तर प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्जामध्ये चुकीची माहिती सादर करणाऱ्या उमेदवारास सदर परीक्षेसाठी व यापुढील सर्व निवडीकरता अपात्र ठरवण्यात येणार आहे. मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदाकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा मित्रांनो बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल संकेतस्थळावर उपलब्ध करून दिल्या गेलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी 15 मार्च 2024 या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 24 फेब्रुवारी 2024 पासून या पदासाठी ऑनलाईन अर्ज करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेकरिता विहित केलेले शुल्क ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी भरणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे आपला वैध ईमेल ID, भ्रमणध्वनी क्रमांक या ठिकाणी असणे आवश्यक आहे. सदर ईमेल ID व भ्रमणध्वनी क्रमांक ऑनलाईन परीक्षेचा अंतिम निकाल लागेपर्यंत वैध असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या जाहिरातीमध्ये मित्रांनो ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत माहिती इथे देण्यात आली. तर या ठिकाणी या जाहिरातीच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज सादर करण्याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी घेऊन तुम्ही त्या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज या ठिकाणी सादर करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या पदाच्या भरतीबाबतची जाहिरात मुंबई महानगरपालिका यांच्याकडून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली असून 38 रिक्त पदसंख्येसाठी मित्रांनो हे पद या विभागाकडून या ठिकाणी भरल्या जात आहे. याबाबतची सविस्तर जाहिरात या विभागाकडून या ठिकाणी प्रसिद्ध केल्या गेलेली असून त्या संपूर्ण पदभरतीबाबतची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात घेण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तेव्हा मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या nexmarathi या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर nexmarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करून घ्या व ज्या उमेदवारांना अशा नोकरीची आवश्यकता आहे त्या उमेदवारांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व या भरतीबाबत तुमच्या ज्या काही समस्या, जे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. सो भेटूया मित्रांनो अशाच नोकरी संदर्भातील भरतीबाबतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.